नमस्कार मित्र हो, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंबा फळगळीविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्र हो, आंबा हे पीक हवामानास अतिशय सेन्सिटिव्ह असं पीक असून या पिकामध्ये फुलोरावस्थेनंतर म्हणजे फुलं लागल्यानंतर जी काही फळधारणा होते आणि शेवटपर्यंत जी फळं टिकून राहतात त्याचं जर प्रमाण आपण पाहिलं तर ते अर्ध्या टक्क्यापासून दोन टक्क्यापर्यंत आहे. म्हणजे फळधारणेचं किंवा फळं धरून राहण्याचं जे प्रमाण आहे, फळं टिकून राहण्याचं, हे फुलांच्या तुलनेमध्ये अत्यल्प आहे. आणि त्यामुळे जरी मोठ्या प्रमाणावरती फुलोरा अवस्थेत फुलं लागलेली असली, मोहोर चांगला आलेला असला तरी फळधारणा ही अत्यल्प होत असते आणि त्यामुळे नैसर्गिकरित्या आंबा पिकामध्ये फळगळीचं प्रमाण हे जास्त असतं. बऱ्याचदा नैसर्गिकरित्या फळांची गळ झाली तरी शेतकरी धास्तावतात आणि मग ह्या कीटकनाशकाची फवारणी घ्या, ह्या खताची फवारणी घ्या किंवा अजून बऱ्याचशा उपाययोजना ते करत बसतात, पण फळगळ व्हायची ती होतेच. तर शेतकरी बंधूंना सर्वप्रथम फळगळीची कारणं आपण काय आहेत किंवा नेमकं आपल्या शेतामधील फळगळीसाठी कोणता घटक कारणीभूत आहे हे आपण अगोदर बघितलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण उपाययोजना केली तर नक्कीच आपण आंब्यामध्ये होणाऱ्या फळगळीला आळा घालू शकतो. तर या फळगळीच्या कारणांमध्ये प्रमुख कारणांमध्ये एक आहे पाण्याचा ताण पडणे. उष्णता वाढली, तापमानात वाढ झाली की पाण्याचं उत्सर्जन होऊन, बाष्पीभवन होऊन पाणी हे जमिनीवरून तसंच झाडांच्या पृष्ठभागावरून उडून जातं आणि त्यामुळे त्या झाडामध्ये किंवा त्या मातीमध्ये पाण्याचा ताण किंवा स्ट्रेस तयार होतो. दुसरं कारण आहे बुरशी किंवा कीटकांचा जर प्रादुर्भाव झाला. आता बुरशी किंवा तुडतुडा, आंब्यामध्ये तुडतुड्याचा जर प्रादुर्भाव झाला तर तरीसुद्धा फळगळी मोठ्या प्रमाणावरती होते. तिसरं कारण हवामान बदलामुळे आजकाल तापमानात अचानक वाढ होते किंवा अचानक घट होते, तर हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि सरतेशेवटी सूक्ष्म अन्नद्रव्यांचा जर अभाव असेल, त्यामध्ये बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, मॅंगनीज असेल, तर या सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या अभावामुळे सुद्धा फळगळ होऊ शकते. तर मित्र हो, पाण्याचा ज्यावेळी ताण पडतो अशा वेळी पाण्याचा ताण पडू न देणे, भरपूर मुबलक प्रमाणात त्या झाडांना पाणी घालणं हा त्यावरील एकमेव उपाय आहे. आपण भरपूर प्रमाणात पाणी घातल्यामुळे साहजिकच त्या झाडाची पाण्याची गरज ही भागली जाते आणि एकंदरीतच त्या झाडाभोवतीचं तापमान हे मेंटेन राहण्यास मदत होते. त्या मातीमध्ये किंवा त्या जमिनीमध्ये ओलावा हा टिकून राहतो आणि साहजिकच ते मायक्रोक्लायमेट तयार झाल्यामुळे आपण फळगळीला चेक देऊ शकतो, आपली होणारी फळगळ ही रोखू शकतो. दुसरं, बुरशी किंवा कीटकांचा प्रादुर्भाव. आता यामध्ये तुडतुड्यांचा जर प्रादुर्भाव झाला तर त्यामुळे साहजिकच नंतर बुरशीचाही तेथे प्रादुर्भाव होतो आणि परिणामी फळगळ होते. तर यासाठी कोणती कीटकनाशके आणि बुरशीनाशके वापरायची याबद्दल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच या व्हिडिओच्या शेवटी एक लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण कोणतं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक फवारायचं हे पाहू शकता. आता तापमानात अचानक वाढ किंवा घट होणे, आता ही नैसर्गिक आपत्ती असल्या कारणाने आपण तापमानात अचानक वाढ झाली किंवा घट झाली तर त्याला काहीच करू शकत नाही. पण तरीसुद्धा एक प्रयत्न म्हणून जर अचानक वाढ झाली तर आपण आपल्या झाडांना आणि जमिनीमध्ये पाणी सोडून त्या जमिनीमधील तापमान जर मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच फळगळ ही कमी होऊ शकते. आणि चौथा, सूक्ष्म अन्नद्रव्यांचा अभाव. सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या अभावामुळे सुद्धा फळगळ ही मोठ्या प्रमाणावरती होत असते. तर त्यासाठी आपण कॉपर, कॅल्शियम, मॅग्नेशियम ही सर्व मूलद्रव्ये असलेलं मायक्रोन्यूट्रिएंट फवारला असता फळगळ ही कमी करू शकतो. मित्र हो, दाप या व्यतिरिक्त दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठाने आंब्यामध्ये उत्पादन वाढण्यासाठी आणि फळे टिकून राहण्यासाठी किंवा फळगळ होऊ नये म्हणून एक टक्का पोटॅशियम नायट्रेटच्या फवारणीची शिफारस केलेली आहे. एक टक्का पोटॅशियम नायट्रेट हे आंब्याची फळे वाटाणा, गोटी व अंडाकृती असताना तीन वेळा फवारणी करण्याची शिफारस आहे. यामुळे नक्कीच फळधारणेचं प्रमाण हे वाढतं आणि त्यामुळे उत्पादनात वाढ होते, फळगळ कमी होते आणि या पोटॅशियम नायट्रेटमध्ये असलेल्या पाला फळाचे वजन आणि आकार यामध्ये वाढ होऊन फळाची प्रतही सुधारते.
जावा बाळा, जावा करताना.
तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे वेगवेगळ्या उपाययोजना करून आंबा पिकामधील फळगळ ही रोखू शकतो.
हो, आंबा बघ केवढा आहे.
मित्र, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.